प्रतापसिंह उद्यान परिसरातील भेळ व खाद्यपेय विक्रेत्यांना महापालिका प्रशासनाने व्यवसाय करण्यास मज्जाव केला. फुटपाथवर परवानाधारक विक्रेते आपला व्यवसाय करत असतानाही महापालिकेने आरोग्य विभागाच्या घंटागाड्या व अतिक्रमण विभागाच्या गाड्या उभ्या करून जागा व्यापली. या कारवाई विरोधात विक्रेत्यांनी थेट सवाल उपस्थित केला आहे की आम्ही अधिकृत परवानाधारक असून फेरीवाला धोरणानुसार पुनर्वसन ठरलं, मग आमच्यावरच हा अट्टहास का? आयुक्त हे शहराचे सेवक आहेत की मालक? या कारवाईमुळे परिसरात ट्रॅफिक जामची स्थिती निर्माण झाली असून रस्ते, गटारी, आरोग्य व स्वच्छतेकडे दुर्लक्ष करून फक्त विक्रेत्यांवरच कारवाई का केली जाते, हा प्रश्न विक्रेत्यांनी उपस्थित केला.
सार्वजनिक जीवनात जगताना त्यांना एक म्हण आहे, एखाद्याला कावीळ झाली की त्याला त्याची बायकोही पिवळी दिसते. आज सांगली महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांना बहुतेक डोळ्याला मोतीबिंदू झाला आहे. त्यांना शहरातल्या मोठमोठ्या बिल्डिंगचं पार्किंग दिसत नाही, मोठमोठ्या जागांच्यावर केलेलं अतिक्रमण दिसत नाही, जिथं मोठाले इमले उभा राहत आहेत त्यांचे रस्त्यावर पडलेले कचरा, रस्त्यावर पडलेली वीट, वाळू, खडे दिसत नाही. यांच्या फालतू वागण्यामुळं काल एका महिलेचा कोल्हापूर रोडला डबऱ्यात पडून तिच्या अंगावर एस टी जाऊन जीव गेलाय. या लोकांच्या नागरी समस्यांच्याकडे लक्ष द्यायचं सोडून अधिकृत लायसनधारक असणारे भेळवाले, अधिकृत लायसनधारक असणारे प्रतापसिंह उद्यानच्या बाहेर असणारे विक्रेते यांच्या पोटावर लात मारायची, यांची उपजीविका थांबवायची, नेमकं यांचा हा हेतू काय आहे हे कळत नाही. हे आयुक्त आमच्या सांगलीला येऊन वर्षभर होत आलं, या माणसाला सांगलीतला कुठला चौक कुठला हे माहीत नाही. मात्र यांचे डोळे कोण आहेत, यांचे कान कोण आहेत आणि हे जरी दुसरे सांगत असले तर ह्यांना स्वतःचा I P I A S अधिकारी म्हणून स्वतःचं काही मस्तिष्क आहे का नाही असा प्रश्न पडण्यासारखा एक पोरखेळ आज त्यांनी या महापालिकेच्या प्रतापसिंह उद्यानच्या समोर करून ठेवलेला आहे. या प्रतापसिंह उद्यानच्या गेटवर उद्यानात जायला नागरिकांना मज्जाव केलेला आहे. या घंटागाड्या तुम्ही पाहत असाल, ज्या घंटागाड्या इथं लावलेल्या आहेत, ज्या कचऱ्याला दिवसभर वापरल्या जातात, रस्त्यावर बेकायदेशीररित्या बे मेलेली जनावरं जी आहेत, मोकाट सुटणारी जनावरं, जी मेलेली जनावरं, कुत्री, मांजरं, डुकरं ज्या गाडीतनं उचलून नेऊन टाकली जातात, अशा सगळ्या गाड्या महापालिकेच्या इथं आणून लावलेल्या आहेत. लोकांच्या उपजीविकेला उपस्थित असणारे यातले भेळवाले, इथले खाद्यपेय विक्रेते यांनी इथे गाड्या लावू नये. फक्त स्वतःचा वैयक्तिक इगो, नेमका असला कसला स्वाभिमान आहे. मी कुठल्या तर पेपरमध्ये बातमी वाचली होती की यांना शिकवण्यासाठी वडिलांनी सावकारी करून पाच हजार रुपये कर्ज काढून यांना शिकवलंय. आता नेमकं त्या कर्जाची परतफेड करतायत. या माणसाला जर जीवनात चटके बसून मोठा झाला असेल तर हा फेरीवाल्यांच्यावर अशी चुकीच्या पद्धतीची कारवाई करणार नाही मात्र अधिकृत विक्रेत्यांच्यावर कारवाई करणं आणि अशा पद्धतीचं वागणं महाराष्ट्रातलं एकमेव द्वितीय हे उदाहरण असेल. हा असला भंपक आयुक्त आमच्या सांगली महापालिकेला दिलेला आहे, ज्याला बुद्धीचा कुठला भाग नाही, स्वतःचं कुठलं विजन नाही, त्याला काय कळतंय काय बोलतोय काय कळत नाही, फेरीवाला धोरणाची कुठली माहिती नाही. फेरीवाला धोरणामध्ये या लोकांना दुसरीकडे उचलून ठेवताना त्यांचं पहिल्यांदा पुनर्वसन करायचं आहे, धोरणाची अंमलबजावणी करायची आहे. पण हे धोरण मुंबई महापालिकेच्या धर्तीवर सुप्रीम कोर्टानं आदेशानं आलेलं आहे. याच्यावर फेरीवाला समिती नियुक्त झालेली आहे. समितीनं सर्वे करून केलेला अहवाल तो उचलून टेबलवरनं बाजूला ठेवलाय, त्यावर रिमार्क मारलाय डिस्कस म्हणून, मात्र त्यावर कुठली कारवाई अंमलबजावणी होत नाही. फेरीवाल्या विक्रेत्यांचा सर्वे अपूर्ण आहे, तो अर्धवट ठेवलाय, तरी सुद्धा त्यावर कुठली कारवाई किंवा अंमलबजावणी होत नाही. उठायचं सुटायचं, रस्त्यावर जे काही गाड्या आहेत जिथं अडथळा होत होता, जिथं काही अडचणी होत होत्या, शंभर टक्के आम्ही तिथं संघटनेनं दोन पावलं पुढे जाऊन तिथले अडथळे हटवलेले आहेत. प्रशासनाला पाहिजे तशी भूमिका आम्ही तिथल्या विक्रेत्यांचं जवळपास पुनर्वसन करून केलेलं आहे. मात्र कुठल्या आकसापोटी ते हे करतायत हे कळत नाही. असा बालबुद्धी आयुक्त आम्हाला भेटलाय. आता वेळ आली की हे जर यातून सावरले नाहीत, सुधारले नाहीत तर आयुक्त हटवा म्हणून आम्हालाच फेरीवाल्यांना यासाठी धोरण अवलंबावं लागेल. प्रशासक म्हणजे काही महापालिकेचा मालक नाही, प्रशासक हा आमचा नोकर आहे, आमच्या टॅक्समधनं याला पगार दिला जातो. गाव आमचं, शहर आमचं, गाडीवाले आमचे, ग्राहक आमचे, व्यवस्था आमची, हे मालक आहेत का आमच्या लोकांच्यावर कारवाई करायला? यासाठी आमची भूमिका आहे. यांना आज सोळू की पळू करून आम्ही सोडल्याशिवाय सोडणार.